Sanjay राऊतांकडून ठाकरे बंधूंच्या युतीचे संकेत देण्यात आले. दोन्ही ठाकरे लवकरच एकत्र येणार अशी शक्यता वर्तवण्यात येते. आगामी पालिका निवडणुका ठाकरे बंधू एकत्र लढणार असं राऊतांनी म्हटलंय. संजय राऊतांकडून ठाकरे बंधूंच्या युतीचे संकेत देण्यात आले आहेत.
माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे हे एकत्र आल्यामुळे मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, पुणे, नाशिकसह संभाजीनगर अशा अनेक महानगरपालिकांमध्ये आम्ही नक्कीच बहुमत प्राप्त करू, हा आत्मविश्वास आमच्या कार्यकर्त्यांना नक्की आलेला आहे.
एकत्र लढणार आहेत का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी दोन्ही ठाकरेच मिळून?
नक्की. बघा, ह्याच्यावरती आता दोन्ही ठाकरे येऊन चर्चा करतील. उद्या एक ठाकरे इथे येत आहेत,
हम्म.
तुम्हाला परवा अकरा वाजता भेटणार आहेत ते, सात तारखेला सकाळी अकरा वाजता तुम्हाला भेटणार आहेत सगळ्यांना, तेव्हा तुम्ही त्यांच्याशी याच्या विषयावर चर्चा करा आधी.